जिल्हा परिषदेच्या दोन शिक्षकांना पेपर फुटी प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. नांदेडच्या एटीएस पथकानं लातूरमध्ये छापेमारी केलेली आहे. संजय जाधव आणि जलील उमरखा पठाण अशी अटक करण्यात आलेल्या शिक्षकांची नावं आहेत. नीट पेपर फुटी प्रकरणी लातूरमधून दोघांना अटक करण्यात आलेली आहे. तर नीट संदर्भात आतापर्यंत गोध्रा कनेक्शन समोर आलेलं होतं, पाटणा कनेक्शन समोर आलं होतं, आता लातूर कनेक्शन समोर येत आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांच्याकडून घेऊया. वैभव, हे कनेक्शन नेमकं कसं उघडकीस आलं, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच वैद्यकीय पदवी परीक्षेच्या म्हणजे नीट घोटाळा झाल्याचा आरोप होत आहे. लातूरमध्येही नीट व जेईच्या तयारीसाठी मोठ्या संख्येने विद्यार्थी खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश घेत असतात. त्यामुळे परीक्षेचा गैरव्यवहार या शहरात काही धागेदोरे आहेत का या दृष्टीने तपास सुरू होता. शनिवारी रात्री उशिरा नांदेड एटीएसच्या हाती हे दोन शिक्षक लागलेले आहेत. लातूरमध्ये राहणारे संजय जाधव हे मूळचे बोधी तांडा येथील आहेत आणि सध्या सोलापूरच्या टाकळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हे शिक्षक कार्यरत आहेत. तर लातूरच्या अंबेजोगाई रोड भागात राहणारे जलील पठाण हे तालुक्यातील कातपूर या जिल्हा परिषद शाळेत आहेत. म्हणजे हे दोन जिल्हा परिषद शाळेत शिक्षक आहेत, संजय जाधव आणि जलील पठाण. हे PhD धारक आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक असले तरी ते लातूरमध्ये खाजगी क्लासेस घेत आहेत अशी सुद्धा माहिती मिळत आहे. नीटचा पेपर फुटून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या रॅकेटमध्ये हे दोघे सहभागी असल्याचा संशय एटीएस ला आला. त्यासाठी त्यांना आता ताब्यात घेण्यात आले आणि त्यांची रात्रीपासून कसून चौकशी केली जात आहे. श्रुती,
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडून या संदर्भातील घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.